निष्क्रिय आमदाराचं, या निष्क्रिय आमदाराचं, या लातूरच्या निष्क्रिय आमदाराचं, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे या रखडलेल्या कामाच्या आमदाराचं करायचं का?
खरं म्हणजे हे आंदोलन लातूरकरांसाठी आहे आणि हे काही आमच्यासाठी नवीन आंदोलन नाही, कारण या लातूर शहरामधल्या अनेक समस्या घेऊन भारतीय जनता पार्टी रोज रस्त्यावर असते, हे वास्तव आहे. इथल्या आमदारांना लातूरच्या लोकांचे प्रश्न काय आहेत, लोकांच्या अडचणी काय आहेत याची जाणीव नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीला हे नेहमी रस्त्यावर उतरून आमदाराला आठवण करून द्यावी लागते, इथल्या प्रशासनाला आठवण करून द्यावी लागते. त्याचाच एक भाग म्हणून आज लातूर शहरातला जो शहरातला प्रमुख रस्ता आहे, हे गेली अनेक वर्ष या रस्त्याचं काम चालू आहे. या नावा या रस्त्याला स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचं नाव दिलेलं असताना सुद्धा या इथल्या आमदारांनी कुणाला काम दिलंय आम्हाला काही देणं घेणं नाही, कोण गुत्तेदार आहे याचंही काही देणं घेणं नाही. पण मला असं वाटतं की या रस्त्याचं काम चालू असताना किमान चार लोकांचा मृत्यू या ठिकाणी या रस्त्यावरती झालेला आहे अडचणीमुळं, आणि हे किती लोकांच्या मृत्यूची वाट पाहणार आहेत हे आम्हाला ज्या वेळेला आम्ही संवेदनशील लोक आहेत भारतीय जनता पार्टीचे, म्हणून आम्ही हे आंदोलन निषेधात्मक आंदोलन त्यांना हे लवकरात लवकर रस्ता कंप्लीट करण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मग आता हे बेशरम या खड्ड्यामध्ये लावून आंदोलन केलेलं आहे, याचा अर्थ असा आहे की तो गुत्तेदार बेशरम आहे का प्रशासन बेशरम आहे का इथला आमदार बेशरम आहे, हे लोकांनी विचार करावा आणि त्यांनी त्यांनी विचार करावा असं आमची या आंदोलनामागची भूमिका आहे. आणि हा लातूर शहरातला प्रमुख मार्ग आहे, प्रमुख मार्गाचं काम करण्याची आठवण या लोकांना जर होत नसेल तर ह्यांना लातूरचं राजकारण करण्याची, आता इलेक्शन आलं की लोकांसमोर जाण्याची ही जी मानसिकता आहे हे लातूरकरांना समजावी, कळावी. लातूरकर जाणूनच आहेत, पण या लातूरच्या लोकांचा हजारो लोक या रस्त्यावरून प्रवास करतात, त्यांचा प्रवास सुकर व्हावा, या लातूरकरांना त्याच्यातून मुक्तता मिळावी अडचणीतून, म्हणून हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आंदोलन केलेलं आहे. असाच एक भाग म्हणून आता दुसरा प्रमुख रस्ता लातूर शहरातला शिवनेरी हॉटेल ते शिव शिवाजी चौक ते गांधी चौक असा रस्ता आहे, त्याही रस्त्याचं काम अनेक वर्षापूर्वी दोन तीन वर्षापूर्वी गुत्तेदाराला दिलेलं आहे. पण हे गुत्तेदार यांचे जावई असल्यासारखं त्यांच्यावर कुठले ॲक्शन नाही, त्यांना नोटीस देणं नाही, कित्येक कित्येक वर्षापासून ते काम रखडलेलं आहे. आज त्याही रस्त्याच्या संदर्भामध्ये आंदोलन हे करण्यात आलेलं आहे. जर हे काम लवकरात लवकर जर यांनी आटपलं नाही तर आम्ही लातूर शहरामध्ये याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन भारतीय जनता पार्टी म्हणून करेल, हे आज मी तुम्हाला सांगतो. जरी केंद्रात आणि राज्यात आम्ही सत्तेवर असलो इथल्या प्रश्ना प्रशासनाची भूमिका आपण या लातूरच्या राजकारणातले आपण चौथे स्तंभ आहेत. मला या गोष्टीचं दुःख वाटतंय की राजकारणी जेवढे जबाबदार आहेत, मला असं वाटतं की आपण सुद्धा ह्या आमदाराला त्याच पद्धतीनं जबाब विचारला पाहिजे. इथं आम्ही कायम लातूर शहर मतदारसंघामध्ये आम्ही कायम विरोधात आहेत. इथलं प्रशासन या आमदाराच्या सांगण्यावर चालतंय हेही आपल्याला माहिती आहे, पण आम्ही हे प्रशासन अशा पद्धतीचं चालू देत नाही. वेळोवेळी आम्हाला मग जॅमरचं आंदोलन असेल, लोकांच्या अडीअडचणीचे विषय असतील, कचऱ्याचा असेल, पाण्याचा असेल, लाईटचा असेल, कायम भारतीय जनता पार्टीला इथं विरोधी पक्षासारखंच वागावं लागतं हे आपल्याला माहिती असेल.